श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 117व्या सर्गाचा पुढचा राहिलेला भाग वाचूया. त्यानंतर विद्याधर, भूत, देव, दैत्य, महर्षी तसेच महात्मा गुह्यकगण ते युद्ध पाहण्यासाठी गोळा झाले. त्यावेळी अतिकायने कुपित होऊन धनुष्यावर उत्तम बाण चढविला आणि आकाश ग्रासून टाकीत तो लक्ष्मणाच्या दिशेने सोडला. परंतु शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या लक्ष्मणाने एका अर्धचंद्राकार बाणाने आपल्याकडे येणारा तो विषधर सर्पासारखा भयंकर आणि तीक्ष्ण बाण मध्येच भेदला. ज्याप्रमाणे सापाची कणाच कापली जावी त्याचप्रमाणे तो बाण खंडित झालेला पाहून अत्यंत कुपित झालेल्या अतिकायने 5 बाण धनुष्यावर ठेवले. मग त्या निशाचराने लक्ष्मणावरच ते पाचही बाण सोडले. ते 5 बाण त्याच्याजवळ येतात न येता तोच लक्ष्मणाने तीक्ष्ण सायकांनी त्याचे तुकडे तुकडे केले. शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या लक्ष्मणाने आपल्या पाजळलेल्या सायकांनी त्या बाणाचे खंडन केल्यानंतर एक तेजस्वी बाण हातात घेतला. तो आपल्या तेजाने उजळत होता. तो घेऊन लक्ष्मणाने आपल्या श्रेष्ठ धनुष्यावर ठेविला. त्याची प्रत्यंचा खेचली आणि मोठ्या वेगाने तो सायक अतिकायवर सोडला. धनुष्य पूर्णपणे खेचून सोडला गेलेल्या तसेच झुकलेल्या गाठ असलेल्या त्या बाणाद्वारे पराक्रमी लक्ष्मणाने राक्षसश्रेष्ठ अतिकायच्या कपाळावर खोल जखम केली. तो बाण त्या भयानक राक्षसाच्या कपाळात घुसला आणि रक्ताने भिजून पर्वतात शिरलेल्या एखाद्या नागराजासारखा दिसू लागला. लक्ष्मणाच्या त्या बाणाने अत्यंत पीडित होऊन तो राक्षस कंपायमान झाला. भगवान रुद्रांच्या बाणांनी घायाळ होऊन ज्याप्रमाणे त्रिपुराचे भयंकर गोपुर हलले होते तसा तो विचलित झाला. मग थोड्याच वेळात सावरून महाबली अतिकाय चिंताक्रांत झाला. मग पुन्हा काहीसा विचार करून तो म्हणाला, शाबास, अशा प्रकारे अमोघ बाणांचा प्रयोग केल्यामुळं तू माझा स्पृहणीय शत्रू आहेस असं मी मानतो. तोंड पसरून असे म्हणाल्यानंतर अतिकाय आपल्या दोन विशाल भुजा झुकवून रथाच्या मागच्या बाजूला बसून त्या रथातूनच पुढे निघाला. त्या राक्षस शिरोमणी वीराने क्रमशः 1, 3, 5 आणि 7 सायक घेऊन ते धनुष्यावर चढविले आणि वेगपूर्वक खेचून सोडले. त्या राक्षस राजाच्या धनुष्यातून सुटलेले ते सुवर्णभूषित सूर्यतुल्य तेजस्वी तसेच काळासारखे भयंकर बाण आकाशात गेले आणि त्यांनी आकाश उजळून टाकले. परंतु रघुनाथांच्या धाकट्या भावाने लक्ष्मणाने किंचितही न घाबरता त्या निशाचराने सोडलेले ते बाणसमूह तीक्ष्ण धारेच्या बहुसंख्य सायकांनी भेदून टाकले. ते बाण भेदले गेलेले पाहून इंद्रद्रोही रावणकुमाराला मोठा संताप आला आणि त्याने एक तीक्ष्ण बाण हातात घेतला. तो धनुष्यावर ठेवून त्या महातेजस्वी वीराने तो अचानकपणे सोडला आणि त्याच्याद्वारे समोर येणाऱ्या सुमित्राकुमाराच्या छातीवर आघात केला. अतिकायच्या त्या बाणाचा वार होताच सुमित्राकुमाराच्या वक्षस्थळातून त्या युद्धभूमीवर रक्ताचा सतत स्राव होऊ लागला. जणू एखादा मत्त हत्ती आपल्या मस्तकातून मद वाहवत असावा तसा तो रक्त वाहवू लागला. मग सामर्थ्यशाली लक्ष्मणाने एकाएकी आपल्या छातीतून तो बाण उपसून काढला आणि एक तीक्ष्ण सायक घेऊन तो दिव्यास्त्राने अभिमंत्रित केला. त्यावेळी त्याने आपल्या सायकावर आग्नेयास्त्राची योजना केली. आग्नेयास्त्राने मंत्रित होताच महात्मा लक्ष्मणाच्या धनुष्यावर ठेवलेला तो बाण तत्काल प्रज्वलित झाला. तिकडे अतितेजस्वी अतिकायने देखील एक सुवर्णपंखी विषधर बाण हातात घेऊन तो धनुष्यावर ठेविला. तितक्यात जणू यमराजाने आपला कालदंडाचा प्रयोग करावा तसा लक्ष्मणाने दिव्यास्त्राच्या शक्तीने संपन्न असा तो प्रज्वलित आणि भयंकर बाण अतिकायवर सोडला. आग्नेयास्त्राने अभिमंत्रित झालेला तो बाण आपल्याकडे येताना पाहून निशाचर अतिकायने तत्काळ आपला भयंकर बाण सूर्यास्त्राने अभिमंत्रित करून सोडला. त्या दोन्ही सायकांचे अग्रभाग तेजाने प्रज्वलित होत होते. आकाशात पोहोचल्यावर ते दोन्ही बाण कुपित झालेल्या दोन सर्पाप्रमाणे आपसात टक्करले आणि एकमेकांना दग्ध करून पृथ्वीवर कोसळले. ते दोन्हीही बाण उत्तम कोटीचे होते आणि आपल्या रीतीने प्रकाशित होत होते. तरीही एकमेकांच्या तेजाने भस्मसात होऊन ते निष्प्रभ झाले आणि जमिनीवर विशोभित होऊन पडले. त्यानंतर अग्निकायने अत्यंत क्रुद्ध होऊन त्वष्टा देवाच्या मंत्राने अभिमंत्रित करून एक ऐशिक बाण सोडला. परंतु पराक्रमी लक्ष्मणाने तो ऐंद्रास्त्राने भेदला. बोरूचा तो त्वष्ट्याने निर्मिलेला बाण नष्ट झालेला पाहून रावणपुत्र अतिकायच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. त्या राक्षसाने एक सायक याम्यास्त्राने भारून लक्ष्मणाचा वेध घेण्यासाठी सोडला. परंतु लक्ष्मणाने वायव्यास्त्राने तोही नष्ट केला.
त्यानंतर ज्याप्रमाणे मेघ पाण्याच्या धारा वर्षावितो त्याप्रमाणे अत्यंत कुपित झालेल्या लक्ष्मणाने रावणकुमार अतिकायवर बाणांची सतत वर्षा चालविली. अतिकायने एक दिव्य कवच बांधले होते. त्याला हिरक जडविले होते. लक्ष्मणाचे बाण अतिकायपर्यंत पोहोचून त्याच्या कवचावर आपटत तेव्हा टोक तुटून सहसा जमिनीवर पडत होते. ते बाण असफल होत असलेले पाहून शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या महायशस्वी लक्ष्मणाने पुन्हा सहस्रावधी बाणांचा वर्षाव केला. महाबली अतिकायचे कवच अभेद्य होते, म्हणून युद्धस्थळी बाणसमूहांचा वर्षाव होऊनही तो राक्षस व्यथित झालेला नव्हता. त्याने लक्ष्मणावर विषधर सर्पासारखा भयंकर बाण सोडला. त्या बाणाने सुमित्राकुमाराच्या मर्मस्थळावर आघात झाला. मग शत्रूंना संतप्त करणारा लक्ष्मण दोन घटकांपर्यंत संज्ञाहीन होऊन पडून राहिला. नंतर शुद्ध आल्यावर त्या महाबली शत्रुदमनवीराने बाणवर्षावाने शत्रुरथाचा ध्वज नष्ट करून टाकला आणि चार उत्तम सायकांनी रणभूमीवर त्याचे घोडे आणि सारथी देखील यमलोकी धाडले. त्यानंतर संभ्रमरहित नरश्रेष्ठ सुमित्राकुमार लक्ष्मणाने त्या राक्षसाच्या वधासाठी तावून सुलखून ठेवलेले खूपसे अमोघ बाण सोडले. तथापि ते समरांगणात त्या निशाचराचे शरीर भेदू शकले नाहीत. त्यानंतर वायुदेव त्याच्यापाशी येऊन म्हणाला, सुमित्रानंदना, या राक्षसाला ब्रह्मदेवापासून वरप्राप्ती झाली आहे. हा अभेद्य कवच झाकलेला आहे. तेव्हा याला ब्रह्मास्त्रानं विदीर्ण कर, अन्यथा हा मारला जाणार नाही. हा कवचधारी बलवान निशाचर इतर अस्त्रांना अवध्य आहे. लक्ष्मण इंद्रासारखा महापराक्रमी होता. त्याने वायुदेवाचे ते म्हणणे मानून भयंकर वेगवान बाण अचानकपणे ब्रह्मास्त्राने अभिमंत्रित करून धनुष्यावर ठेविला. सुमित्राकुमार लक्ष्मणाकडून तीक्ष्ण धारेचा तो बाण श्रेष्ठ ब्रह्मास्त्राने भारला गेल्यावर त्यावेळी सर्व दिशा, चंद्र सूर्यादी मोठमोठे ग्रह तसेच अंतरिक्षलोकातले प्राणी थरकापले आणि भूमंडळी महान कोलाहल माजला. सुमित्राकुमाराने धनुष्यावर ठेविलेला तो सुंदर पंखांचा बाण जेव्हा ब्रह्मास्त्राने अभिमंत्रित केला तेव्हा तो यमदूतासारखा भयंकर आणि वज्रासारखा अमोघ झाला. त्याने युद्धस्थळी तो बाण इंद्रद्रोही रावणपुत्र अतिकायचा वेध घेऊन सोडला.
लक्ष्मणाने सोडलेल्या त्या बाणाचा वेग अत्यंत वाढलेला होता. त्याचे पंख गरुडासारखे होते. त्याला हिरे जडविलेले होते. त्यामुळे तो अत्यंत शोभिवंत दिसत होता. अतिकायने समरांगणावर तो बाण त्यावेळी वायूप्रमाणे भयंकर वेगाने आपल्याकडे येत असलेला पाहिला. त्याला पाहून अतिकायने त्याच्यावर खूपसे धारदार बाण सोडले. तरीही तो गरुडासारखा वेगवान सायक मोठ्या त्वरेने त्याच्यापाशी येऊन पोचताच प्रलयंकर काळासारखा प्रज्वलित झालेला तो बाण अतिशय जवळ येऊनही अतिकायची युद्धाची खुमखुमी नाहीशी झाली नाही. त्याने शक्ती, ऋष्टी, गदा, कुठार, शूल तसेच बाणांद्वारे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न चालविला. परंतु अग्निसारख्या प्रज्वलित झालेल्या त्या बाणाने त्याचे अद्भुत बाण व्यर्थ ठरवून अतिकायचे मुकुटमंडित मस्तक धडापासून अलग केले. लक्ष्मणाच्या बाणाने कापले गेलेले ते शिरस्त्राणासह असलेले राक्षसी मस्तक हिमालयाच्या शिखराप्रमाणे एकाएकी पृथ्वीवर कोसळले. त्याची वस्त्रे आणि आभूषणे सर्वत्र विखुरली. त्याला जमिनीवर पडलेला पाहून मृत्यूच्या तावडीतून वाचलेले समस्त निशाचर व्यथित झाले. त्यांची तोंडे म्लान झाली. त्यांना जो मार बसला होता त्यामुळे थकून जाऊन ते आणखीनच दुःखी झाले होते. त्यामुळे ते बहुसंख्य राक्षस सहसा विकृत स्वरात जोरजोरात आरडू ओरडू लागले. सेनानायक मारला गेल्यावर निशाचरांचा युद्धोत्साह नाहीसा झाला. त्यामुळे ते भयभीत होऊन त्वरेने लंकापुरीकडे पळून गेले. इकडे तो भयंकर बलशाली दुर्जय शत्रू मारला गेल्यावर बहुसंख्य वानर हर्ष आणि उत्साहाने भरून गेले. त्यांची तोंडे प्रफुल्ल कमळांसारखी फुलली आणि ते अभीष्ट विजयाचा मानकरी असलेल्या वीरवर लक्ष्मणाची प्रशंसा करू लागले. युद्धस्थळी अत्यंत बलशाली आणि मेघाप्रमाणे विशाल अतिकाय धराशायी करून लक्ष्मण कृतार्थ झाला. त्यावेळी वानरसमूहाच्या सन्मानाचा स्वीकार करून तो सत्वर श्रीरामांपाशी गेला. इथे 118वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 119वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.